सुरक्षा तुमची, जबाबदारी आमची. राजयोग इंडस्ट्रीज कडून सर्व प्रकारचे कंपाऊंड अगदी योग्य दरात करून मिळेल. एक नंबर क्वालिटीचे काम, तेही कमीत कमी दिवसांमध्ये करण्यासाठी आमच्या कुशल कामगारांची टीम नेहमीच तयार. स्लायडिंग गेट, पोल्ट्री शेड, जनावरांचे शेड, कार पार्किंग शेड आम्ही योग्य दरात करून देतो. तेव्हा आजच संपर्क करा सत्याऐंशी त्र्याण्णव चोवीस नव्वद शून्य दोन. सुरक्षित रहा, आनंदी रहा. प्रकारचे कंपाऊंड. जागतिक योग दिनाची सराव चाचणी बालगंधर्व विद्यालय नागठाणे येथे संपन्न. नागठाणे तालुका पलूस येथील राजहंस उर्फ बालगंधर्व विद्यालयात एकवीस जून संपूर्ण देशभर जागतिक योग दिन हा संपूर्ण देशभर भक्ती योग म्हणून साजरा करण्यात येणार असून त्याची प्रात्यक्षिक व सराव चाचणी विद्यालयाचे मुख्याध्यापक दीपक कारंडे यांनी सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक यांना दिली. यावेळी योग दिनानिमित्त घेण्यात येणाऱ्या विविध योगांचा सराव विद्यालयाचे मुख्याध्यापक कारंडे यांनी विद्यार्थ्यांकडून करून घेतला. यावेळी अतिशय उत्साहाने विद्यार्थी सहभागी झाले होते व या एकवीस जून रोजी होणाऱ्या जागतिक योग दिन हा भक्ती योग म्हणून साजरा करण्यात येत असून या दिनाच्या पूर्वसंध्येला या योग प्रात्यक्षिकांमुळे विद्यार्थ्यांमध्ये चैतन्य निर्माण झालं होतं. यावेळी असंख्य विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याला शीतलीकरण म्हणतात. बघा, जिभेची नळी तयार करा, श्वास घ्या, जीभ आत घ्या, ओठ बंद करा आणि नाकातून घेतलेला श्वास सोडा. करता येईल? बघा, करा बघू. जीभ आत बाहेर.
दोन्ही नाकपुड्याने दीर्घ असा श्वास सोडा.
ए पुढे ए मेकअप चालू करा की.
दुसरा आवर्तन, जिभेची सुरळी श्वास घ्या, दोन्ही नाकपुड्याने सावकाश श्वास सोडा. तिसरा आवर्तन, श्वास जिभेच्या सुरळीतून सावकाश घ्या, ओठ बंद करा, नाकपुड्या वाटे श्वास सोडा. शेवटचा आवर्तन, जिभेच्या सुरळीतून श्वास सावकाश घ्या, ओठ बंद करा, दोन्ही नाकपुड्या वाटे.